Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की LAB ASSISTANT या पदासाठी टेक्निकल सिलेबस तुम्हाला कोणता स्टडी करावा लागणार आहे, त्यामध्ये कोणते टॉपिक जे आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे DMER साठी. आणि ते ते पाहण्यापूर्वी बघा, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाईज जी आहे ती रिलीज झालेली आहे. त्याच्यामध्ये पण A N M, J N M, pharmacist, स्वच्छता निरीक्षक, लॅब टेक्निशियन असे पदं आहेत. तर या सगळ्यांसाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसेच सध्या अकॅडमीमध्ये पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन यानिमित्त ऑफर सुरू आहे. यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की LAB ASSISTANT या पदासाठी एक्झॅक्टली टेक्निकल सिलेबस कोणता आहे. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की लॅब DMER मध्ये लॅब टेक्निशियन आणि LAB ASSISTANT या दोन्ही पदासाठी ज्या आहेत बऱ्याचशा वॅकन्सी आल्या होत्या. दोन्ही मिळून जवळपास थ्री फिफ्टी प्लस एवढ्या वॅकन्सीज आहेत. तर लॅब असिस्टंटसाठी सिलेबस काय आहे हे आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपण पाहूयात की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की LAB ASSISTANT याच्यासाठी पण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पोर्शन असतात. नॉन टेक्निकल मध्ये मराठी, इंग्लिश, जी के जी एस आणि मॅथ्स रिझनिंग असे चार सब्जेक्ट आहेत. तर आणि हे सगळे सब्जेक्ट जे आहेत प्रत्येकी पंधरा क्वेश्चन्स जे आहेत त्याचे असतात. आणि बघा, बाकीचा जो तुमचा टेक्निकल पोर्शन आहे तो फोर्टी मार्क्सला असणार आहे आणि नॉन टेक्निकल साठ क्वेश्चन्स असणार आहेत आणि टेक्निकलचे चाळीस क्वेश्चन आहेत. मग आता त्या टेक्निकल पोर्शनसाठी एक्झॅक्टली काय सिलेबस आहे आणि काय तुम्हाला स्टडी करावं लागणार आहे ते आपण बघूयात. तर LAB ASSISTANT या पोस्टसाठी बघा, हे बघा, LABORATORY ASSISTANT म्हणजेच प्रयोगशाळा सहाय्यक. तर याच्यासाठी तुम्हाला कोणता सिलेबस डिटेल स्टडी करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये हे दहा एक टॉपिक दिलेले आहेत, DMERच्या वेबसाईटवरती दिलेले हे टॉपिक्स आहेत, त्याच्यामुळे हाच सिलेबस जो आहे तुम्हाला स्टडी करायचा आहे. तर त्यामध्ये पहिला टॉपिक आहे type of test done in a medical laboratory. तर मग मेडिकल लॅबोरेटरीमध्ये ज्या काही डिफरंट टेस्ट परफॉर्म केल्या जात आहेत, मग त्याच्यामध्ये ब्लड टेस्ट असतील किंवा इतर सगळ्या टेस्ट, युरिन टेस्ट वगैरे, तर या सगळ्या टेस्टचं जे काय आहे डिटेलिंग तुम्हाला यामध्ये स्टडी करावं लागणार आहे. त्याची प्रोसिजर असेल, त्याचे त्यासाठी फॉलो केले जाणारे प्रिन्सिपल्स असतील, तर ते सगळ्याचा स्टडी आणि ज्या काही सगळ्या टेस्ट परफॉर्म केल्या जात आहेत त्या सगळ्या तुम्हाला यामध्ये स्टडी कराव्या लागणार आहेत. पहिला टॉपिक आहे type of test done in a medical laboratory.
आणि बघा, बॅचेसमध्ये आपण हा सिलेबस जो आहे कम्प्लीट कव्हर करत आहोत. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक जो आहे, name of equipment used in a medical laboratory. तर डिफरंट टेस्ट परफॉर्म करण्यासाठी जे काही इक्विपमेंट लागणार आहेत त्याच्यासाठी काय टेम्परेचर रेंज लागणार आहे, कोणते इक्विपमेंट यूज करायचे आहेत, कोणत्या कंडिशनमध्ये ते यूज केले जातात, याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या टॉपिकमध्ये स्टडी करावी लागणार आहे. त्यानंतर नंतरचा टॉपिक जो आहे तो आहे housekeeping and cleanliness in laboratory. तर हाऊसकीपिंग आणि क्लीनलीनेस हा थर्ड टॉपिक आहे. कशा पद्धतीने लॅबमध्ये क्लीनलीनेस मेंटेन करावा लागतो किंवा केला जातो या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे. तसेच कोणत्या कॅटेगरीतले डिसइन्फेक्टंट तुम्ही लॅबोरेटरीमध्ये वापरता हे सुद्धा त्यामध्ये तुम्हाला स्टडी करायचं आहे. त्यानंतरचा टॉपिक आहे मेथड ऑफ केमिकल डिसइन्फेक्शन. तर डिफरंट डिसइन्फेक्टिंग डिसइन्फेक्शनच्या ज्या मेथड आहेत त्याचा स्टडी तुम्ही या टॉपिकमध्ये करायचा आहे. नेक्स्ट टॉपिक आहे method of sterilization of lab equipment. तर लॅब इक्विपमेंट डिसइन्फेक्ट किंवा स्टरलाइज करण्यासाठी ज्या काही डिफरंट मेथड तुम्ही यूज करताय त्याचा डिटेल स्टडी या टॉपिकमध्ये तुम्हाला करावा लागणार आहे. डिफरंट ज्या स्टरलायझेशन मेथड्स आहेत त्या सगळ्या मेथड्सचा स्टडी यामध्ये करायचा आहे. How is blood sample was taken, venipuncture हा देखील एक टॉपिक आहे. त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक आहे how is the labelling of sample done. जे काही पेशंटचे सॅम्पल कलेक्ट केले जातात त्याच्यावरती जे लेबलिंग केले जातं त्याच्यासाठी काय रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्याबद्दल डिटेलिंग जे आहे ते या टॉपिकमध्ये मेन्शन केलेलं आहे. नेक्स्ट आहे क्वालिटी कंट्रोल, त्याच्यानंतर आहे इन्व्हेंटरी कंट्रोल आणि त्यानंतर आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. बऱ्यापैकी सगळ्या सगळ्या जे काही तुमच्या पद आहेत त्याच्यामध्ये बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट हा न्यू टॉपिक जो आहे ऍड केलेला आहे. त्याच्यामुळे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंटमध्ये कोणत्या कॅटेगरीचं वेस्ट कशा पद्धतीने डिस्पोज केलं जातं या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जे आहे तुम्हाला या टॉपिक अंतर्गत स्टडी करायचे आहे. तर अशा पद्धतीने मला वाटतं आठ ते नऊ टॉपिक्स आहेत जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आणि हा तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. जर LABORATORY ASSISTANT या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल DMER मध्ये तर हे सगळे जे काही आहेत तुम्हाला टॉपिक स्टडी करावे लागणार आहे, टेक्निकल सिलेबसचा तुमचा पार्ट आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की DMER मध्ये टेक्नि LABORATORY ASSISTANT या पदासाठी कोणता सिलेबस जो आहे तो तुम्हाला स्टडी करायचा आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लॅब टेक्निशियन असू द्या, लॅब असिस्टंट किंवा फार्मासिस्ट या सगळ्यांसाठी जो दिलेला नॉन टेक्निकलचा जो सिलेबस आहे तो कोणता आहे, त्याच्यामध्ये तुम्ही प्रिपरेशन कशा पद्धतीने करायला पाहिजे. कारण जेव्हा तुमची रिझल्ट लागतो किंवा लिस्ट डिक्लेअर होते त्याच्यामध्ये तुम्हाला नॉन टेक्निकल जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये पण मार्क्स स्कोअर करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमचं फायनल फायनल लिस्टमध्ये नाव येऊ शकते किंवा फायनल सिलेक्शन होऊ शकणार आहे. तर मग त्यासाठी कोणते टॉपिक स्टडी करायचे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. आणि त्याआधी बघा, ठाणे महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि तलाठी भरतीसाठी पण बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये डिटेलिंगमध्ये तुमचे जे काही सिलेबस आहे तो कव्हर केला जातो. तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जात आहेत. बघा, यामध्ये कोणती पण बॅच जर तुम्हाला परचेस करायची असेल तर टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये सध्या ऑफर आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही बॅच परचेस करू शकताय वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनेलच्या मार्फत तुमच्यापर्यंत असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते पोहोचवले जातात आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.